तसेच जोशी गल्ली आहे, जेव्हापासून दत्तुअण्णा जोशी या ठिकाणी आहे तेव्हापासून जोशी गल्ली ही शिवसेनेची बालेकिल्ला आहे, अजूनही बालेकिल्ला आहे. मी दत्तुअण्णांना सुद्धा या ठिकाणी विनंती करतो की आपण कृपया करून मी त्यांच्या पायाला हात जोडून विनंती करतो की आपण शिवसेनेच्या भगव्या आपणच लावलेलं रोप आहे, आपणच लावलेलं झाड आहे, त्या झाडाला आता फळं लागलेलं आहे. आपण रोप लावला, झाडं लावला, फळं खायची वेळ असली की आपण निघून गेलो. कुठेतरी आपण त्याचा विचार करावा आणि पुन्हा आपण आमचं नेतृत्व दत्तुअण्णासाठी नुसतं आमचे माणिकरावजी कोकरे साहेब पुन्हा आमच्या शाहीर कोण्या कार्यक्रमाला स्वतः जाऊन व्यासपीठ सांभाळतात, गाणे म्हणतात. आमचे संतोषरावजी उनकुरदार केले आम्ही. त्यांनी आता या म्हणलं की दत्तुअण्णाला महेश पाटलांनी स्टेजवरची खुर्ची सोडली. मी स्टेजवरचीच खुर्ची नाही, दत्तुअण्णा जर शिवसेनेमध्ये आलं, त्यांनीच लावलेलं झाड आहे, त्यांनीच लावलेल्या झाडाच्या सावलीखाली आम्ही या ठिकाणी वावरत आहोत. दत्तुअण्णासाठी नुसतं स्टेजवरची खुर्ची नाही तर माझ्या पदाची सुद्धा खुर्ची सोडायला त्यांना द्यायला मी या ठिकाणी तयार आहे. माता तुळजाभवानीच्या मरुमातेच्या समोर या ठिकाणी नतमस्तक होऊन शपथ घेऊन मी सांगतो, दत्तुअण्णाने शिवसेना निवडावी, शिवसेना पुन्हा यावं, आमचं नेतृत्व पुन्हा स्वीकारावं, आम्हाला कुठेतरी आसरा द्यावा, आम्हाला कुठेतरी आधार द्यावा, अशी विनंती आपल्या समोर या ठिकाणी सर्वांच्या समोर मी दत्तुअण्णाला करतो. आणि आपल्याला सर्वांना मला माहिती आहे की आपण आपला मित्र, आपला सहकारी, आपला गल्लीतला कार्यकर्ता, आपल्यासाठी धावून येणारा कार्यकर्ता, तळमळीचा कार्यकर्ता, कोणत्या प्रश्नाला आवाज उठवणारा कार्यकर्त्याला आज न्याय मिळालेला, पद मिळालेला, त्याचा सत्कार करण्यासाठी आपण झालेला इथं जमा झालेला. तुम्हाला वाटायचं महेश पाटलाच्या हातात एकदा माईक दिलं, एकदा याचं गरम झालं की थंड व्हायला.